छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सन 2022, 23, 24 पासून श्रावणबाळ, संजय गांधी निराधार, अपंग, घटस्फोटित विधवा यांनी अर्ज दाखल केले होते. ते अर्ज निकाली काढण्यात आले असून आधार भवन येथे सर्व निराधार श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना बोलावून त्यांना मंजुरी आदेश देण्यात येणार आहे असं सांगण्यात आल्याने गर्दी झाली होती. यावेळी तलाठी यांनी सर्व लाभार्थ्यांचे आधार कार्ड घेऊन त्यांना मंजुरी आदेश वाटप करणार असल्याचं सांगितलं आहे.
काय सांगणार, आज आपण या ठिकाणी दरबार भरलेला आहे निराधारांचं, तर काय सध्या हे चालू आहे?
अरे उधर क्या चल रहा है, क्या नहीं चल रहा वो
सगळ्यांना आम्ही काय करतोय, जे विधवा, अपंग, घटस्फोटित, जे दुर्धर आजारग्रस्त आहे, सगळ्यांना आपण काय करतो आणि जे जे वयाचे 65, ज्याचे वय 65 आहे, तर आपण काय करतो, त्याला एक पेन्शन योजना चालू करतो सरकारमार्फत, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निराधार श्रावणबाळ योजना.
तुम्हारे को बोला मैंने महाजन.
तर त्याच्यामध्ये आपण त्यांना जे वयाचे 65 आहे त्यांना आपण श्रावणबाळमध्ये मोडतो आणि संजय गांधीमध्ये योजना आहे की आपल्याकडं विधवा, घटस्फोटित, अपंग, दुर्धर आजारग्रस्त आपण त्यांना पेन्शन चालू करतो, 1,500 रुपये महिना.
आता किती जणांना आपण हे देतात?
आतापर्यंत आपण श्रावणबाळ आणि संजय गांधी आणि अपंगांना सगळ्यांना मिळून आपण 4,500 पर्यंत आपण नोटीस वाटप केली, मंजुरी आदेश, त्यांना आपण पेन्शन लागू केलेली आहे.
4,500.
4,500.
आता इथे किती जण आलेले आहेत?
तर इथं आता कमीत कमी 200 ते 250 जण आलेले आहे. आता रोजच्या रोज तेवढे जण येतात आणि आपण त्यांना मंजुरी आदेश वाटप करतो.
यांना कसं मार्गदर्शन करतात?
500-600 लोक.
यांना
500-600.
दोन जर कोणी ऐकू येत नसेल तर त्यासोबत कोणी असेल तर आम्ही काय करतो, त्याच्या सोबत जो आहे व्यक्ती त्याला समजून सांगतो आणि त्याला जो म्हातारा आहे किंवा अपंग आहे, जर जास्त वयस्कर आहे किंवा व्हीलचेअरवर आहे, त्याला आपण जागेवर जाऊन नोटीस देतो. का? कारण की तो आजारी असल्यामुळे. आणि जर अपंग म्हणजे जर म्हातारा व्यक्ती आहे, तो ऐकत असेल तर आपण त्यांना एक दोन तीन वेळेस सांगून व्यवस्थित ऐकून समजून सांगतो.
किती जणांना आज तुम्ही हे दिलेलं आहे?
आज कमीत कमी
4-5. 4.
450 किंवा 500 पर्यंत वाटप केलेले आहे. अजून पण वाटप करायचे आहे, त्यासाठी आम्ही हे आधार कार्ड जमा केले.
काय नाव आपलं?
मी महेश सूर्यकांत महाजन, संजय गांधी निराधार तलाठी.